पुसद विधानसभेत कोणत्या उमेदवाराला किती मते मिळाली? विधानसभा निवडणुकीचा आज निकाल जाहीर झाला. यात पुसद विधानसभेतून महायुतीचे उमेदवार इंद्रनील नाईक हे विजयी झाले. परंतु पुसद विधानसभेत तेरा उमेदवार रिंगणात उभे होते, तर कोणाला किती मतदान झाले ते आपण जाणून घेऊ. यात इंद्रनील मनोहरराव नाईक यांना एक लाख सत्तावीस हजार नऊशे चौसष्ट मते, शरद अप्पाराव मैंद यांना सदोतीस हजार एकशे पंच्याण्णव मते, माधव रुखमाजी वैद्य छत्तीस हजार पाचशे पंच्याहत्तर मत, मधुकर राजू राठोड दोन हजार पाचशे पंचेचाळीस मते, विशाल बळीराम जाधव एक हजार नऊशे बेचाळीस मते, अश्विन रमेशलालजी जयस्वाल एक हजार सहाशे चौदा मते, मारुती किसनराव भस्मे एक हजार एकशे त्र्याण्णव मत, मजहर खान रहीम खान नऊशे छत्तीस मते, शरद यशवंत भगत आठशे चोवीस मते, मनीष मनोहर सुभाषराव जाधव सहाशे साठ मते, चक्करवार सुश्रुत मारोतराव चारशे चौदा मते, गोपाळकृष्ण बाबूसिंग जाधव तीनशे एक्केचाळीस मते, डॉक्टर अर्जुन कुमार सीताराम राठोड दोनशे सत्याहत्तर मते, तर नोटावर तेराशे अठ्ठेचाळीस मते मिळाली.